नमस्कार महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, तुमच्याकरिता एक अतिशय चांगली बातमी घेऊन आलेलो आहे. सरकारने विद्यार्थ्यांना दिली आहे खुशखबर. आता या विद्यार्थ्यांना मिळणार एस टी बसमध्ये मोफत प्रवास. काय आहे सविस्तर वृत्त जाणून घेऊया. याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्र हो, ही एक योजना आहे. महाराष्ट्रातील ग्रामीण भागातून लाल परीने प्रवास करणारा लाखो विद्यार्थ्यांना या योजनेचा फायदा होणार आहे. आता या योजनेमार्फत एस टी पास थेट तुमच्या शाळेपर्यंत ही विशेष मोहीम राबवण्यात येणार आहे. शाळा महाविद्यालयांमध्ये शिकणाऱ्या लाखो विद्यार्थ्यांना आता या योजनेचा फायदा होणार आहे. एस टी महामंडळाचे उपाध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर यांनी स्थानिक एस टी प्रशासनाला ही माहिती दिली आहे. तर या योजनेमार्फत नवीन वर्षाच्या पहिल्या सत्रातील शाळा आता सुरू झालेल्या आहेत. घरापासून शाळेपर्यंत जाण्यासाठी शासनाने विद्यार्थ्यांना एस टीच्या माध्यमातून सहासष्ट टक्के इतकी सवलत दिली आहे. म्हणजेच केवळ तेहतीस टक्के रक्कम भरून विद्यार्थ्यांना मासिक पास काढता येतो. त्याचप्रमाणे शासनाच्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर योजनेअंतर्गत बारावीपर्यंत शिक्षण घेणाऱ्या सर्व विद्यार्थिनींना मोफत एस टी पासचे वितरण केले जाते. अशा प्रकारची ही योजना आहे मित्र हो. आजच जाऊन आपला पास काढून तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. बातमी महत्त्वपूर्ण वाटली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर प्लीज PRAVIN YADAO या you YouTube चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.